तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे PharmaBoy आणि मी एक फार्मासिस्ट आहे. तर मी एका जवळपासच्या माझ्या हॉस्पिटलमध्ये जे आहे ते एक फार्मासिस्ट म्हणून काम करतो. तर भरपूर एक्सपिरियन्स येतात. तर असाच एक एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. यातून तुम्ही कोणत्या गोष्टी घ्याव्यात असं मला वाटतं, त्या गोष्टी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर सिंपलशी गोष्ट आहे, आज आला होता आमच्या हॉस्पिटलमध्ये एक व्लॉगर, सो कॉल्ड व्लॉगर. आजकाल सोशल मीडियाचा टाइम आहे, काहींना जरी थोडीफार गोष्टी वर खाली झाल्या तर डायरेक्ट काढायचा व्हिडिओ, टाकायचा इंटरनेटवर, त्यांना वाटतं होईल व्हायरल, कोणतरी बघेल आणि काहीतरी जे आहे ते होईल त्याचं. तर ही गोष्ट बरोबर आहे, बरोबर देखील आहे, पण काही काही लोक याच गोष्टीचा गैरवापर करतात आणि स्वतःला जे आहे ते शहाणे समजतात. तर हा जो पेशंट आज मला भेटला तो होता दुसऱ्या शहाण्याच्या कॅटेगरीतला. तर झालं असं आज की एक पेशंट आला होता, त्याच्या वाईफला जे आहे ते इथं अँकलला आणि रिस्टला जे आहे ते थोडंफार जे आहे ते जखम झाली होती, लागलं होतं. नॉर्मल बँडेज पट्टी वगैरे सर्व काही केलं होतं, जे काही डॉक्टरांनी लिहून दिल्या होत्या सर्वच्या गोळ्या वगैरे होत्या. Almost eight to ten different जे आहे ते मेडिसिन्स डॉक्टरांनी जे आहे ते रिकमेंड केले होते, दिले होते. प्रिस्क्रिप्शन मी सगळं फिलअप त्यांना करून दिलं. तर फक्त एक गॉज बँडेज, एक गॉजचा एक रोल असतो जो की जखमेवर लावण्यासाठी त्याला जो तो लिहून दिलेला होता. तर झालं असं, सध्या स्टॉकमध्ये तो नव्हता. तर त्यांना फक्त म्हणलं की सध्या स्टॉकमध्ये नाहीये, तुम्ही जे आहे ते एकतर इमर्जन्सी असेल तर तुम्ही तो बाहेरून घ्या किंवा अदरवाईज उद्या किंवा एक दोन दिवसांनी तुम्ही या आणि घेऊन जाल तो. तर पेशंट निघाला लई शहाणा, काढला कॅमेरा आणि लागले व्हिडिओ काढायला. हे आम्हाला का मिळू शकत नाही, आम्ही एवढे पैसे भरतो, गव्हर्नमेंट आम्हाला हे द्यायला वगैरे वगैरे खूप काही बोलायला लागला. आणि पहिली गोष्ट की त्यांनी डायरेक्ट तो व्हिडिओची शूटिंग करताच घुसला. तर आमच्या सिनियर मॅडमकडे जाऊन मी त्यांना सांगितलं की बाबा असा असा एक पेशंट आलेला आहे आणि म्हणतोय का मिळू शकत नाही वगैरे वगैरे. तर सांगायची गोष्ट अशी आहे की डॉक्टरांनी त्याला आठ ते नऊ डिफरंट मेडिसिन जे दिले होते ते सगळे मेडिसिन्स त्याला ऑलरेडी डिस्पेन्स केले होते. फक्त एका बँडेज पट्टीसाठी पेशंट रडत होता आणि वरून व्हिडिओ काढतोय की बाबा हे तुम्हाला गव्हर्नमेंट मध्ये मिळत नाही, गव्हर्नमेंट असं गव्हर्नमेंट तसं. त्याला म्हणलं असं कसं चालेल दादा, अरे एवढं सगळं तुला मिळतंय. आणि लिटरली सांगतो, पहिले मला गरीब लोकांबद्दल खूप कीव यायची की बाबा जाऊ दे बाबा गरीब पेशंट आहे देऊन टाका. पण तिथं मला काम केलं कळालं की गरीब का गरीब आहे. आणि कधी कधी गरीब लोकांची, आता मला ऑलमोस्ट सांगतो, गरीब लोकांची कीव येणं मला बंद झाली. त्याचं कारण सांगतो, गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये एवढ्या सगळ्या फ्री फॅसिलिटी असताना देखील काही लोक अतिशय माजल्यागत वागतात.
जे मेडिसिन फ्रीमध्ये आहेत त्यांना त्या मेडिसिन फ्रीमध्ये मिळत आहेत, तरी सुद्धा लोक खूप माज करतात. सिम्पल एक तुम्हाला एक्झाम्पल सांगतो. भरपूर सारे असे पेशंट जे माझ्या समोर आलेले आहेत की त्यांना प्रिस्क्रिप्शन मध्ये गोळ्या लिहून दिल्यात, कारण ते गोळ्या देऊन पण म्हणतात काय तुमच्याकडे ह्या गोळ्या नाही त्या गोळ्या, असं उलट वालट बोलतात. मग ह्याच्यावरून कळतं की बाबा हा ह्याच कारणामुळे हा व्यक्ती गरीब आहे, हा माणूस गरीब आहे. त्यामुळे लिटरली आता क्यू यायचीच बंद झाली गरीब लोकांची. हा, जे जे म्हणतात ना पैदाइशी गरीब, ते कळतात लगेच की कोण पैदाइशी गरीब आहे आणि कोण नुसता पैसे असून पण भिकाऱ्यागत वागणारे काही जी लोक असतात ती पण पाहायला मिळतात. त्यामुळे पहिलं बघूनच कळतं की बाबा हा जरासा गॉन केस आहे. त्यामुळे आता भरपूर पेशंट ओळखायला जे आता आम्हाला कळतं. हा, तर परत येऊया या व्हिडिओवाल्याकडं. तर गेला आतमध्ये तोऱ्यामध्ये आणि म्हणतो हे का मिळू शकत नाही वगैरे. अरे त्यांना सांगितलं ऑलरेडी, हे जे आपल्याकडे गोळ्या आहेत त्या सध्या अवेलेबल नाही आहेत, तू बाहेरून घे बाबा. आणि चांगला धडधाकट माणूस दिसतो होता, पैसे देखील सर्व काही होतं, पण तरी पण चुलले अंगामध्ये. रोज काढतोय व्हिडिओ की तू मला गोळ्या का देऊ शकत नाही. आणि मजेशीर गोष्ट म्हणजे तो आबा लागला कॅमेरा घेऊन त्या मॅडमच्या मागं शूटिंग बिटिंग अख्खी आतमध्ये ब्लॉगिंग करतोय. त्याला वाटलं आता माझा व्हिडिओ दहा बारा जण बघतील, काहीतरी तुमच्याकडे येईल. अरे पण तुला सगळ्या गोळ्या दिल्या, एका गोळीसाठी तू रडतोय, ही गोष्ट किती किती बरोबर आहे. त्यामुळे अशी जी लोक आहेत ते निगेटिव्ह त्या हॉस्पिटलची पब्लिसिटी इंटरनेटवर करतात आणि इंटरनेटवरच्या लोकांना काही माहिती नसतं रिअल सिच्युएशन काय, कंडिशन काय, पेशंट किती रूडपणे बोलला, पेशंटचा काय प्रॉब्लेम होता, पेशंट कसा वागत होता लोकांशी, ही गोष्ट इंटरनेटवर लोकांना माहिती नसते. लोक उठसूट जे बोल लोकांना आहे ना लिटरली बोलतो की आता मी रील जे वगैरे बघतो ना तेव्हा रीलवरून कळतं की लोक कमेंट सेक्शन मध्ये अक्षरशः नाही ते बोलतात. म्हणजे एकतर त्या हॉस्पिटलची इमेज डाऊन होती, पण हॉस्पिटलने सगळ्या गोष्टी प्रॉपरली केल्या, सगळं प्रोव्हाइड केलं, तरी सुद्धा जे आहे ते फक्त एका चुकीच्या व्हिडिओमुळं त्या हॉस्पिटलचं नाव डाऊन होतं. त्या हॉस्पिटलचे जे मेन मॅडम आहेत, एमओ, मेडिकल ऑफिसर, फार्मासिस्ट असतील, त्यांचं नाव फक्त खराब होतं इंटरनेटवर. एवढं सांगायचंय. त्यामुळे असे जे आहेत ते कुणी जर पाहत असाल तर अशी कधीही आपण अशा गोष्टी करू नका, एवढीच अपेक्षा तुमच्याकडून ठेवतो. कारण थोडं तरी आपण गव्हर्नमेंटला कोऑपरेट केलं पाहिजे. तर दहा औषधं तुम्हाला दिली, त्यातली आठ ते नऊ औषधं तुम्हाला मिळाली, एखादं मिळालं नाही तर त्यावेळेस ते तुम्ही थोडंसं सपोर्टिव्ह वेनी घेतलं पाहिजे. हा, जर कदाचित त्या हॉस्पिटलमधून तुम्हाला एकही औषध मिळालं नाही, प्रॉपर कोणती सर्व्हिस मिळाली नाही, तर नक्की तुम्ही कंप्लेंट करा, व्हिडिओ टाका. तसे व्हिडिओ तर मी पण सपोर्ट करतो, मी स्वतः असे व्हिडिओ टाकीन पण किंवा या हॉस्पिटलमधून मला काही मिळालं नाही, त्या केसमध्ये तुम्ही करू शकता. पण जर तुम्हाला दहा दहापैकी फक्त आठ औषधं दिली, नऊ औषधं दिलेली आहेत, पण एका औषधासाठी तुम्ही रडताय, इंटरनेटवर व्हिडिओ टाकताय, ते माझ्या दृष्टीने जे काय ते बरोबर नाही. त्यामुळे अशा गोष्टी करू नका. उगाच ज्या त्या हॉस्पिटलचे जे मेन जे असतील, मेडिकल ऑफिसर असतील, फार्मसिस्ट असतील, त्यांचं नाव जे आहे ते अशा प्रकारे इंटरनेटवर खराब करू नका. एवढाच मेसेज होता. बाकी नंतर मग त्या पेशंटला जे आहे ते त्याचं मन खुश करून पूर्णपणे त्या पेशंटला घरी पाठवलं आणि तो माझा पण व्हिडिओ घ्यायचा प्रयत्न करत होता, म्हणजे माझा घेतला आहे व्हिडिओ त्यांनी. आणि पहिली गोष्ट, आता काही काही लोक असतात ती कॅमेरा सेन्सिटिव्ह, त्यांना वाटतं काही असा कॅमेरा दाखवला की लोक घाबरतात, अरे बाबा व्हिडिओ व्हायरल होईल. हा नक्कीच ऑथॉरिटीमध्ये जे काम करतात, जे ते परमनंट आहेत त्यांच्यावर त्याचा परिणाम होतो. पण मी तिथे काही परमनंट नाहीये, त्यामुळे माझा काही त्यावर म्हणजे जेवढं मी सिरियस होत नाही त्या कामावर. आणि पहिली गोष्ट, मी कॅमेरा सेन्सिटिव्ह नाहीये, कारण कॅमेरा दाखवलं की मलाच हसायला येते, कारण ऑलरेडी मी इंटरनेटवर व्हिडिओ बनवतो, त्यामुळे मी काय जास्त कॅमेरा बघून उलट मला हसायला येते. त्यामुळे तो जरी माझ्याकडे कॅमेरा दाखवत होता, म्हणजे व्हिडिओ काढला नाही, पण तो कॅमेरा मला, मला शूट करायचा प्रयत्न करत होता, पण मीच आणि पहिली गोष्ट तो, तो कॅमेरा ऑफ कॅमेरा वेगळा बोलत होता, ऑन कॅमेरा थोडा सॉफ्ट स्पोकन झाला तो, आणि तो नंतर रुडली बोलतोय जो फार्मसी होता तो, म्हणजे तो माझ्याबद्दल नव्हता बोलत, एक एक्स वाय झेड कोण असतील त्यांच्याबद्दल बोलत होता. तर रुडली त्याशी कोणी बोलत नव्हतं, पण तरी पण ऑन कॅमेरा तो अशा खोट्या ज्या आहेत त्या बातम्या पसरवत होता इंटरनेट मार्फत. त्यामुळे जर तुम्ही असे व्ह्युअर असाल, असा व्हिडिओ इंटरनेटवर कुठे दिसला की बाबा एका एका भलत्या भलत्या हॉस्पिटलमध्ये मी गेलो, हे मिळालं नाही, हे माझ्याशी असं वाकडं बोलतात, तर असे खूप सारे व्हिडिओ फेक असतात. उगाच तो, तो बोलतोय म्हणून विश्वास ठेवायचा नाहीये, थोडंफार क्रॉस चेक करणं देखील महत्वाचं असतं. बेसिकमध्ये काय झालंय नाही झालंय त्या गोष्टी आतल्या लोकांना माहीत असतात. इंटरनेटवाल्यांना नुसतं काय असतं, करायचं कमेंट काय पण द्यायचं सोडून, संपला विषय त्यांचा. त्यामुळे जास्त अशा गोष्टी सिरियसली घ्यायच्या नाही घेत. काही काही गोष्टी नक्की सिरियसली घ्यायला हव्यात. जर काहीच ट्रीटमेंट मिळा-, मिळत नसेल तर नक्कीच कंप्लेंट करा, त्याबद्दल वाद नाही. पण अशी चुकीची माहिती इन्फॉर्मेशन इंटरनेटवर देऊ नका. आजचा हाच माझा एक्सपिरियन्सचा व्हिडिओ. तर ब्लॉगर भेटला होता, माझा व्हिडिओ काढत होता, त्यांना वाटलं मी होईल थोडासा कॅमेरा सेन्सिटिव्ह, पण कॅमेरा बघून मला हसायला येतो, कारण मीच ऑलरेडी एवढा इंटरनेटवर व्हिडिओ काढून काढून दमलोय की मला आता कॅमेराची लाज वाटत नाही. कॅमेरासमोर मी काही without any stop, non stop मी जे आहे ते बोलू शकतो, ते तुम्ही पाहू शकत असाल. त्यामुळे मला काही कॅमेऱ्याची भीती वाटत नाही. मी काही जे वाटेल ते मी कॅमेऱ्यासमोर बोलू शकतो. कोणत्या गोष्टी बोलायच्या नाही बोलायच्या ते देखील मला आता कळतं. तर एवढंच आजचा व्हिडिओ होता, short and simple. I, I hope समजला असेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.